कविता ऐकायच्यात का नाही? का मी मनोगत व्यक्त करून बसू जाऊन तिथे? नको ना? किती ऐकायचे? अर्धी, एक? हा, झोपाल तुम्ही इथेच मग. बघा, रात्री कोण कोण होतं बरं सांगा. एवढी जण नव्हते, झोपले होते यातले अर्धे. नमस्कार. सर्वप्रथम सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्र, आज 14 एप्रिल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द सादर करतो. मला एक खरोखर सांगतो की आश्चर्य वाटतं की पारडी झालं किंवा ठाकरवाडी झालं आणि हे लोहाट सर आहेत, ही सगळी माणसं इकडेच कशी काय येतात? म्हणजे आमच्या शहराकडे काय येत नाही? हा, मला खरोखर आश्चर्य वाटतंय की सगळीच चांगली माणसं इकडं, मग आमच्या शहराचं कसं काय व्हायचं? काल आपण म्हणतच होतो की शहरात खरोखर परिस्थिती अशी आहे की शिक्षण आहे फक्त शाळा 4 मजली आहे किंवा 8 मजली शाळा आहे, बस एवढंच आहे. पण इथे जे शिकवलं जात आहे किंवा इथे जे संस्कार पेरले जात आहेत, आज पारडी झालं किंवा ठाकरवाडीमध्ये जे शिकवलं जात आहे, आज चौथी पाचवीची मुलं इतकी सुंदर त्यांना शिस्त आहे, किंवा आज या मुलांनी काल जे सादर केलेलं काही नृत्य प्रकार आहेत, हे खरोखरच बघण्यासारखे आहेत आणि यातून खूप काही शिकण्यासारखं आहे आणि ही मुलं शिकतायत. आणि इतकंच नाही, माने सरांचं तर खरोखर कौतुक आहे. रोज काही ना काहीतरी व्हॉट्सअपला येतच त्यांचं परीक्षण असेल किंवा कुठल्या प्रश्नाचं उत्तर कसं दिलेलं असेल. आणि हे खरोखर म्हणजे मी माझ्या मुलांनाही दाखवतो की इतक्या छोट्या गावामध्ये असून सुद्धा ही मुलं इतकं काही शिकतायत, मग आपल्याला सगळ्या सुखसुविधा आहेत, मग आपण का शिकू शकत नाही? तर खरोखरच फक्त यांसारखे शिक्षक आमच्या शहरामध्ये नाहीत, म्हणून शहरातल्या शाळा मराठी मीडियमच्या मुळे की मराठी मीडियमच्या शाळा खरोखरच मागं पडत चालल्यात आणि इंग्लिश मीडियमच्या शाळांना फक्त फी घेण्यासाठीच वरती चालल्यात. असो, तर मुलं झोपायच्या आधी आपण कविता घेऊ. मला काय फार बोलता येत नाही बाबा. ऐकायचे का? आवाज हळू येतोय. बघू हो कोण म्हणताय. जोरात आवाज आला पाहिजे हा, तरच. नाही नाही नाही, झोपले झोपले. असं. कोणती कविता ऐकायची?
बेडूक.
बेडूकची ऐकायची ना? मुंगीची पण ऐकवणार आहे. मुंग्यांची सहल ऐकायची ना नवीन? हा.
बघा, कवितेचं शीर्षक काय आहे, नीट ऐकायचं. बडबड केली तर मागे चिखल आहे, बेडकासारखं तिकडे चिखलात जावं लागेल. हा बघा, कवितेचं शीर्षक आहे बेडूक. की अहो अहो बेडूकराव सांगा करताय काय, अहो अहो बेडूकराव सांगा करताय काय, इतक्या उड्या मारून तुमचे दुखत नाही का पाय? डराव डराव आवाजाची, डराव डराव आवाजाची मला वाटते भीती, जरा म्हणून शांत नाही आवाज करता किती. अहो अहो बेडूकराव कुठे तुमचं घर आहे का? घर बघितलं का कधी बेडकाचं घर? असतं की त्याला पण घर आहे. बघा शोधा बरं, आता बेडूक दिसलं की त्याच्या मागणं पळायचं, कुठं जातोय. अहो अहो बेडूकराव कुठे तुमचं घर, कुठे शिकलात गाणं, कोणते होते सर? ऐकलं का बेडकाचं गाणं? ऐकलंय? कुणी ऐकलं बरं? हात वर करा. हा, मग बेडूक पण गाणं गातो, फक्त आपल्याला ऐकण्याचे कान पाहिजे. एकटेच असता तुम्ही तरी किती बडबड करता, एकटेच असता तुम्ही तरी किती बडबड करता, कळत नाही नेमके तुम्ही लपून कुठे बसता. गप्प बसा म्हटलेलं तुम्हाला नाही कळत, गप्प बसा म्हटलेलं तुम्हाला नाही कळत, आणि साप मागे लागला तरी तुम्ही नाही पळत. डराव डराव आवाजाची आधी भाषा घेतो शिकून, डराव डराव आवाजाची जरा भाषा घेतो शिकून, गप्पा मारू आरामात मग दोघे आपण मिळून, गप्पा मारू आरामात मग दोघे आपण मिळून. मारता येतील का गप्पा बेडकाचे? का बरं? त्यांचं पण ऐकलं पाहिजे की आपण. आज पक्षी असतील, प्राणी असतील, त्यांचे आवाज आपल्याला ऐकले पाहिजे, ते काय म्हणतायत हे आपल्याला जाणून घेता आलं पाहिजे. जसं आपल्याला बोलता येतं त्यांना फक्त बोलता येत नाही, पण त्यांनाही मन असेल ना आपल्यासारखं, त्यांनाही भूक लागत असेल, त्यांचंही घर असेल का नाहीये? आहे ना सगळं, फक्त आपण समजून घेता आलं पाहिजे आपल्याला. जसं आपण आपल्या मित्रांना समजून घेतो, आई वडिलांना समजून घेतो, तसंच मुख्य प्राण्यांना सुद्धा समजून घेता आलं पाहिजे. कारण त्यांनाही सगळ्या गोष्टी आपल्या, जसं आपल्याला आपल्या मित्राकडनं किंवा आई वडिलांकडनं आपल्याला प्रेम हवं असतं की नाही, तसंच मुख्य प्राण्यांना सुद्धा आपल्याकडनं प्रेम हवं असतं. तुम्ही बघा, एखाद्या कुत्र्याचा जरासं डोक्यावर हात फिरवा, ते बघा तुम्हाला लळा लागेल लगेच. ते तुम्ही जिथे जाता तिथे तुमच्या मागे येणार. तसंच असतं, आपण जर एखाद्याला प्रेम दिलं तर तो समोरचा व्यक्ती असू दे, मुख्य प्राणी असू दे, तो आपल्याला प्रेम देणार. आपण दुसरी कविता घेऊया, कारण पार्टीतल्या मुलांना इथेच थांबायचंय ना, का जायचंय? नाही नाही, ते थांबणार आहे, थांबणार आहे ना रे? नाही बाबा, कंटाळलेत, कंटाळले, कंटाळले, आवाज येत नाही. थांबायचंय का जायचंय? जायचंय, थांबायचंय. पण ते तर आता घेऊन जाणार ना, गाड्या बाहेर उभ्या आहेत, इकडे उरकले की लगेच गाडीत. असंच जेवण वगैरे मिळणार नाही हं?
बघा, भूक लागली का? नाही लागली. लागली. आवाज कुठे येतोय बघा, जोरात म्हणा बरं. नाही, पण मी फक्त पारडीतल्याच मुलांना सांगितलंय.
आम्ही पार्टीतले, आम्ही तर पार्टीतले जाऊ.
आपण आता मुंग्यांची सहल बघूया आणि सगळ्यांनी बघायचंय कशी असेल मुंग्यांची सहल. हा, मुंग्यांची सहल की एकदा मुंग्यांनी ठरवलं सहलीला जाऊ, एकदा मुंग्यांनी ठरवलं सहलीला जाऊ, प्रत्येकीने सोबत थोडा खाऊ सुद्धा घेऊ, सहलीला जाण्यासाठी करू मोठी बस. लागेल का मुंग्यांना मोठी बस?
नाही.
सहलीला जाण्यासाठी करू मोठी बस, वाटेत जरा थांबून पिऊ आपण रस, पाठीवरती ओझं कोणी घेऊ नका फार, पाठीवरती ओझं कोणी घेऊ नका फार, चालता चालता आपण मग दमून जाऊ फार, मिळून साऱ्या एकत्र गप्पा मारू छान. मुंग्यांच्या गप्पा ऐकल्यात का कोणी?
नाही.
तुम्हाला ऐकताच येत नाही मला वाटतं. बघा बरं एकदा मुंगी अशी कानाच्या जवळ घेऊन जा बरं मुंगेला.
हो.
मिळून साऱ्या एकत्र गप्पा मारू छान, अंताक्षरी खेळता खेळता डुलेल आपली मान, फिरायला जाण्यासाठी झाली किती गर्दी, कान टोपी सोबत घ्या नाहीतर होईल सर्दी, एकमेकींचा हात धरून खूप खूप फिरू, मोकळं मैदान दिसताच तुरु तुरु पळू, जंगलामध्ये जाऊ तेव्हा फिरू जरा जपून. बघा नीट ऐका, जंगलामध्ये जाऊ तेव्हा फिरू जरा जपून, माणूस दिसतात झाडामागे बसू आपण लपून. का बरं, का लपून बसतील मुंग्या? आपल्याला मुंगी दिसली की आपण पहिलं चिमटीत धरणार आणि पहिलं मारायला बघणार, आहे का नाही? का तर चावायला नको म्हणून. म्हणून म्हणतात मुंग्या की जंगलामध्ये जाऊ तेव्हा फिरू जरा जपून, माणूस दिसतात झाडामागे बसू आपण लपून, घरी यायला आपल्याला उशीर होईल फार, प्रत्येकीने आपापली मागवा बरं का कार. मुंग्यांकडे पण कार असते, शोधून बघा. म्हणून घरी यायला आपल्याला उशीर होईल फार, प्रत्येकीने आपापली मागवा बरं का कार. संपली की? अरे
नाही.
झाली नाही? नाही संपली का कविता?
नाही.
का बरं, का नाही संपली बरं? आता गेले की मुंग्या घरी, संपली सहल त्यांची.
कार आली म्हणले, सगळ्यांनी कार घेतली.
हा मग मग आता त्यांनी सांगितलं की घरी यायला काय सांगितलं बघा, घरी यायला आपल्याला उशीर होईल फार, बरोबर का ना? आता मुंग्या गेल्या सहलीला, त्यांना यायला उशीर होणार, मग आता जाणार कशा घरी? म्हणून काय सांगितलंय की प्रत्येकीने आपापली मागवा बरं का कार. मुंग्यांकडे कार पण असते. तुम्ही एकदा वारुळात असा हात घालून बघा बरं काय काय असतं मुंग्यांच्या घरामध्ये. हा, आहे का ना?
हातच बाहेर दिसत नाही.
असं बघितल्याशिवाय कसं कळणार आपल्याला काय काय आहे?
असं असतं का खरोखर सांगा बरं? असतं का? मुंग्यांची सहल निघू शकते का? पण तुम्हाला ऐकायला कसं वाटलं?
छान.
पण कविता यालाच म्हणतात की आपल्याला जे वाटतं ते चांगल्या शब्दामध्ये आपल्याला मांडता आलं पाहिजे, बरोबर का नाही? झाडाला पान आहेत, आता सगळं दिसतंय, झाडाला पान आहेत, फुलं आहेत, सगळं जे तुम्हाला दिसतंय तेच मला पण दिसतंय. मला काय वेगळं दिसतंय का? तुम्हाला पानं दिसतायत, मला काय दिसतंय? पानच दिसतायत ना. तुम्हाला हिरवी, मला पिवळी दिसतायत का?
नाही.
पण ते खरोखर आपल्याला मांडता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आपल्यामध्ये पाहिजे. ऐकताय का? बघा बरं, सगळे सरळ ताट बसा बरं. झालंय माझं बोलून? हा, बसले का सगळे ताट? हा, आलं का लक्षात? कोणा ज्यांना कविता शिकायचं, मी परतच्या वेळेला येईल ना त्यावेळेला मी नक्की कविता शिकवेन. आता आपल्याकडे वेळ नाहीये, कारण पार्टीचे मुलं आता धरून मला मारतील. आता ही ठाकरगावचे ते म्हणतील थांबवा नाही तर आता माईकच काढून घेतो आम्ही, आहे का? तर पारडी गावचे युवराज माने, शाळेचे मुख्याध्यापक, यांचा खरोखर मी मनापासून आभारी आहे की तुम्ही माझ्या अरे अरे ढगोबा या पुस्तकाला बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार देऊन सन्मानित केलं. आणि खरोखर हा पुरस्कार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण ज्यांच्यासाठी मी कविता लिहिल्या होत्या, खरं तर हे कवितेचं पुस्तक हे माझ्या मुलांनी मला सांगितलं होतं की तुम्ही सगळ्या कविता लिहिता, मग बाल कविता का नाही लिहित, मग आमच्यासाठी कविता लिहा. तर चिंगीपासून सुरुवात झाली होती या कवितेची, की एक होती मुंगी तिचं नाव चिंगी, इथून सुरुवात झाली होती. ती माझ्या मुलांसाठी लिहिलेली कविता. एक एक कविता करता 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 त्या पुस्तकांपर्यंत आल्या. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की पुस्तकाला अरे अरे ढगोबा हे नाव का दिलं? तर आमच्या घरात एक छोटा भावाचा मुलगा आहे, तर त्याला ती कविता इतकी आवडली ना, तो मी दिवसातनं काम करून घरी गेलो की तो माझ्याजवळ येणार आणि मला म्हणणार की ती अरे अरे ढगोबाची कविता वाचून दाखव. अशा दिवसातनं 4 वेळा तर मी त्याला ती कविता वाचून दाखवायचो. म्हणून एक त्याची आठवण म्हणून त्याच्यासाठी मी हे पुस्तक, त्याला मी पुस्तकाला शीर्षक दिले की अरे अरे ढगोबा म्हणून. तर आपण या अरे अरे ढगोबाचा उचित सन्मान केला. मी कायम आपल्या ऋणात राहील आणि पुन्हा पारडी या गावामध्ये आणि ठाकरवाडीला नक्की भेट देण्याचा प्रयत्न करेन. आणि इतकं बोलून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.
बापू जाय बापू.